नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
भाजपचे ज्येष्ठ नेते आणि खासदार नारायण राणे यांनी राजकारणातून निवृत्तीचे संकेत दिले. सिंधुदुर्गमध्ये त्यांनी सांगितलं की ते आता घरातून कुटुंब आणि व्यवसायावर लक्ष केंद्रित करतील. भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि लोकसभा खासदार नारायण राणे यांनी सक्रिय राजकारणातून निवृत्त होण्याचे संकेत देऊन राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण दिलंय. रविवारी सिंधुदुर्गमध्ये झालेल्या सत्कार समारंभात नारायण राणे म्हणाले की त्यांनी आता घरीच राहून त्यांच्या कुटुंबाच्या व्यावसायिक हितांवर लक्ष केंद्रित करण्याचा निर्णय घेतला. त्र्याहत्तर वर्षीय माजी मुख्यमंत्री म्हणाले, सध्याचं राजकारण हे षडयंत्राने भरलंय, ज्यामुळे सार्वजनिक जीवनापासून दूर राहण्याचा त्यांचा निर्धार अधिक दृढ झाला. पक्ष कार्यकर्त्यांना संबोधित करताना ते म्हणाले, आता मी घरीच राहण्याचा निर्णय घेतलाय. माझ्या दोन्ही मुलांनी समाधानी आणि जबाबदार जीवन जगावं अशी माझी इच्छा आहे. त्यांच्यानंतर त्यांचे पुत्र विकासाचं राजकारण पुढे नेतील, असंही राणे यांनी स्पष्ट केलं. भविष्यात निलेश राणे आणि राज्यमंत्री नितेश राणे हे हा राजकीय वारसा पुढे नेतील, असं ते म्हणाले. राणे यांचे हे वक्तव्य राजकीय निवृत्तीच्या दिशेने एक मोठं पाऊल म्हणून पाहिलं जातं. राणे यांनी औपचारिकपणे निवृत्तीची घोषणा केलेली नसली तरी त्यांच्या विधानातून सक्रिय राजकारणापासून दूर राहण्याचा त्यांचा हेतू स्पष्टपणे दिसून येतोय.